आलेलो सोनहिरा केसरी स्पर्धेला आणि एक प्रसिद्ध बैलगाडी मालक म्हणजे आपले सर्वांची लाडकी म्हणजे रायफल बैलाचे मालक आपल्याला भेटलेले आहेत. तर दादा नमस्कार. काय सांगाल आज कशा पद्धतीने सिकंदरचं नियोजन झालेलं आणि कसं काय?
सिकंदर 2-3 दिवस अगोदरच केलेलं नियोजन, म्हणजे मैदान पळायचं होतं आपल्याला.
बर.
आपण मला वाटतं किती तारखेला पळालो केवळला. त्याच्यावर काय बैल वासरू काढलंच नव्हतं, म्हणजे काय ते झालं नाही ना, म्हणजे फायनल झालं नाही ते. त्यानंतर आज ते मैदान पळायचं होतं त्या हिशोबाने.
रायफल सोबतच सिकंदर जेव्हा नाव करतो काय विषय असतो त्यावेळेस?
मी एकदा एक बाईट दिलेली, आता ती आहे बघा आपल्या युट्यूबला, की रायफल नंतर मी हा नाद म्हणजे बंद करणार होतो की बाबा आपल्याला काय तेवढं म्हणजे आपले बिझनेस वगैरे असल्यामुळे आपल्याला तेवढा टाईम भेटत नाही.
हा,
पण ते करता करता सिकंदर भेटला आणि सिकंदर त्याचं नाव कंटिन्यू चालू ठेवलं, त्यामुळे विषय राहिला नाही की आता हा नाद कंटिन्यू चालूच राहणार.
कंटिन्युअस राहणार 100%.
हां
तरी तुमचे जे सहकारी मित्र असतात कायम तुमच्या सोबत बैलासोबत असतात, म्हणजे दिवस रात्र बैलाला काय झालं तर त्यांची चिंता असते. त्या दिवशी पण मी बघितलं एका मैदानामध्ये जाळी होती समोर आणि सिकंदरची आपली गाडी त्या बाजूने गेली, तर तुमचे एक सुट्टी मेकर होते, अक्षरशः 10 फुटापर्यंत ते खाली जमिनीवर.
हां काय करणार धरणार तीच येते. मालक काय करतोय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण मैदानावर जातो तेवढं ते बाकी सगळं धरणारे करणारे पोरच येतात आणि त्यांच्या जीवावर म्हणलं तरी चालेल, बैलगाडा त्यांच्या जीवावर
तरी आता नियम निघालेत नवीन बैलगाडी क्षेत्राचे, तुम्हाला माहितीच, 10 तारखेपासून एकच गाडी ॲट अ टाइम, म्हणजे गटाला जर गाडी हरली तर ती परत झोपली जाणार नाही, तर त्याबद्दल काय सांगाल त्या
परत पळणार नाही. आता ते चालेल का नाही का माहिती, कंटिन्यू राहील का नाही ते नाही हो, ते लोकांना काय सगळ्यात मान्य नाही आहे ते, कारण की आता मोठी मैदान असतात ते ठीक आहे बाबा, लोक नावासाठी करतात ते, पण जे काही लोक मैदान चार पैसे कमवण्यासाठी पण भरवतात, पण त्यांनी काय करायचं, समजा 10 गाड्या 30 गाड्या गट पळाले तर त्यांनी काय करायचं. त्यामुळे हे काय मला म्हणजे माझ्या ह्यानं तर काय वाटत नाही मला की चालेल हे, कारण डबल नोंदी इथे घ्यायला लागणार.
सोमादादाबद्दल काय सांगाल? कारण आता मध्यंतरीच्या काळामध्ये आता 2-3 मैदान झाले आपल्या सिकंदरच्या गाडीवर बसतोय तो, ते पण आजारी होते, मध्ये त्यांचं पण ऑपरेशन झालेलं हाताचं, काय सांगाल त्याबद्दल?
सोमादादानं बकासूरची ह्यांची गाडी मारलेली आहे आपल्या बादल आणि सिकंदर पळालेला, तेव्हापासून सिकंदरची गाडी छान, म्हणजे सिकंदर सगळ्यापासून जास्त सोमाला पळतो, त्यामुळे कंटिन्यू सोमाच असतो गाडीवर.
सिकंदर वासरू हे खरं उजेडात कुठल्या मैदानापासून आलं असं वाटलं की बाबा खरंच एक मान भारत केसरी.
मान भारत केसरीला, मान भारत केसरीला त्यावेळेला काय झालं ॲक्च्युली आमचा पायरा झालेला रायफलचा एक बैलाबरोबर तो कॅन्सल झाला, म्हणजे ते वेळेला माहिती आहे सगळ्यांना विषय सगळ्या गोष्टीला. तर तो कॅन्सल झाल्यामुळे आमचं सगळ्यात आता मोठं लक्ष रायफलवरच असतं, सिकंदरवर आमचं लक्षच नव्हतं, का आता आम्हाला ते पायरा कॅन्सल झाल्यामुळे आम्ही सगळे टेन्शनमध्ये होतो. आणि सिकंदर गाडी खाली गेली गटाला, आम्ही गटाला आमच्यातली पोरं जवळजवळ 3-4 पोरं होती आणि गट त्यानं फरकानं हे केला आणि सेमी देखील त्यानं चांगल्या फरकानं टॉपच्या गाड्या मारल्या, तिथून खरा सिकंदर उजेडात आला.
प्रतिक्रिया काय होते की त्यावेळेस की बाबा खरा हिरा सापडला तुम्हाला, म्हणजे 100%.
हा, सापडला सापडला खरा हिरा त्यावेळेला. म्हणजे असं वाटलेलं की रायफल नंतर कुठली वस्तू लागते का नाही, कारण लोक म्हणतात ना की प्रत्येकाच्या दावणीला एखादाच बैल होऊन जातो. तर तसं काय नाही आहे, ज्याची नीतिमत्ता चांगली आहे त्याच्या दावणीला 10 बैल होणार तर होणार.
आता तुम्ही म्हणाला रायफल पण होता. आता रायफल सोबत जेव्हापासून महान भारत केसरी सिकंदरनं सेमीफायनल जिंकली तेव्हापासून काय बदल केले सिकंदरच्या ह्याच्यामध्ये मध्ये?
तेव्हापासून रायफलला जास्त काढत नाही, म्हणजे पहिले पण आम्ही काढतच नव्हतो, पण जसा सिकंदर पळायला लागला,
हा, माईक आहे ना रायफलला जवळ धरा, कारण काय डीजे वाजतो मग.
सिकंदर जसा पळायला लागला ना तसं आम्ही जास्त आता फोकस सिकंदरवर केलाय.
हा,
कारण रायफलला सवय पहिल्यापासून गॅपवर काढायची, आम्ही पहिल्यापासून सवय लागली त्याला की 8-10 दिवसांनाच रायफल पळतो. मग आता पोरं कसं ऐकत नाहीत, पोरांना एकतरी बैल पळायला लागतो मैदानात. मग त्यांनी पोरांनी जास्त आता सिकंदरवर करलं, सिकंदरला 8 दिवसात एकदा तरी काढतातच, मग कंपल्सरी काढतातच.
कंपल्सरी काढतात आणि रायफलला फक्त मोठं मैदान,
रायफलला मोठे मैदान असेल तर ते मोठ्या मैदानात असं काही सांगायची गरज नाही, तो काम करतो तर करतो. आता कधी कधी काय प्रॉब्लेम होतो की मी माणुसकी खातीर बैल देतो, पण ते चुकीचं होतं ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे, त्यामुळं गणतं कधीतरी. नाही तर तसं रायफल सहजासहजी आमचं नाव नाही कमी करत, कुठं.
म्हणजे कधीच नाराज नाही केलं रायफलनं.
नाही नाही, कधीच रायफलला नाराज नाही 100%.
म्हणजे जेव्हा तुमची अपेक्षा असते त्यावेळेस,
आणि आटीतटीला तर रायफलला कुणी सांगायचं नाही. आणि जी गाडी जास्त पळती, जे म्हणतो ना की बाबा लय माझी गाडी पळती, त्याची गाडी मारणार तर रायफलच मारणार. आजपर्यंत रेकॉर्ड आहे रायफल.
म्हणजे कुठली पण गाडी येऊ दे त्याला, म्हणजे काही हे करू शकतो.
हा, नाही नाही नाही
दादा, शंभू आणि तो कळंबीचा अमित वाडे यांची बैल आहे, त्यांच्यासोबत बैल बघायला भेटते शंभू आणि सर,
हा हा, आम्ही गाडी, हा ती गाडी छान पळते ना ती. आता एखादं मोठं मैदान असेल की तिथं पण पळलेली.
कारण ते मला वाटते फ्लॅटची मानकरी पण होती ना.
हा, फ्लॅटच्या मानकरी होती ती गाडी. हा, एक नंबर केला होता.
सर्व काही बैलांनी मिळवून दिले रायफलनं, सिकंदरनं. काय आयुष्यामध्ये काय बदल झाले तुमच्या बैल?
आयुष्यामध्ये तुम्हाला सांगतो, असं आपण राजकारण करून पण फायदा नाही आहे.
हा,
कसं राजकारणात बाबा नाही का लोकांचे नाव होतात काहीतरी करून, पण बैलांनी न काय करता म्हणजे त्यांच्या स्वबळावरती आमचं नाव करून दिलेलं आहे. ते एक महत्त्वाचं आहे की लोकांना राजकारणात कुठंतरी आंदोलन कर, कुठं काय करा, असे नाव करायला लागतात. ह्यांनी त्यांच्या स्वबळावर मालकाचं, माझं, माझ्या मोठ्या भावाचं, आमच्या सगळ्या ग्रुपचं नाव केलं
संपूर्ण आयुष्याला कलाटणी मिळाली म्हणायला लागेल.
रायफलमुळे. आणि खूप चेंजेस झाला तो आल्यापासून की कितीतरी आपल्या कामाचा कंटाळा आला तरी एक दिवस त्याच्याबरोबर आला की सगळं विसरून जातो.
हा, तुम्ही दिवसभर तुमचं बिझी शेड्यूल असते, कारण तुम्ही कन्स्ट्रक्शन लाईनला असल्यामुळं कन्स्ट्रक्शन लाईन म्हटलं की 24 तास माणूस त्यामध्ये असतो, कधी झोप पण कधी कधी घेत नसेल.
हां हां, कंस्ट्रक्शन लाईन आहे आपलं, हॉटेल वगैरे कंटिन्यू. हो हो हो,
म्हणजे एक प्रकारचं बऱ्यापैकी मानसिक तणाव वगैरे रायफलवर हात लावल्यावर निघून जातो का काय?
तो मैदानावर आला की निघून जातो. हो हो, जातो जातो. आणि मी दिवसभरात नाही एकदा तरी रायफलपाशी जातोच. म्हणजे मी राहायला पाचगणीला आहे, बैल आपला वाईमध्ये असतो, म्हणजे आमचाच बंगला आहे वाईला, मोठा भाऊ आई वडील राहतात तिथं. पण मी दिवसात एक तरी राऊंड बैलापाशी मारतो, तेव्हाच मला दिवस गेला का वाटतो. भले मला 9-10 वाजले तरी चालेल, पण मी बैलापाशी राऊंड मारणारच.
बर, आता पुढचं नियोजन कसं असणार? कारण पेडगावचं हिंद केसरी मैदान.
पेडगावला दोन्ही बैल पळणार आहेत आपले.
दोन्ही?
हां.
कसं काय आम्हाला पायरा कळू शकेल?
आता हे सोमा तर काय ऐकायला म्हणतो घरचीच गाडी हाणायची, आता बघू पोरं सगळी मिळून कशी काय.
तुमचे काय म्हणणं आहे काय?
माझं काय नाही, मी जास्त करून पोरांनाच विचारतो बाबा, आता हे जो गाडी आणणार त्याला माहिती आहे किती पळणार आहे. आता हे संजीव नियोजन करतो त्याला माहिती आहे कुठला बैल घालायचा.
बर, चालतंय शेठ, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी आणि नक्कीच सिकंदर रायफलची गादी पुढे 100% चालवणार. चालतं.